ठाणे महापालिका निवडणुकीसाठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचे आरोप होत असतानाच पालिका निवडणूक विभागानं केलेल्या तपासणीत सुमारे 83,644 दुबार नावं आढळून आली होती. या मतदारांकडून दुबार मतदान होऊ नये यासाठी पालिका प्रशासनानं आता त्यांच्याकडून हमीपत्र लिहून घेण्याचा निर्णय घेतला आहे. यानंतरही दुबार मतदार केल्याचं आढळून आल्यास संबंधितांवर नियमानुसार कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. ठाणे महापालिकेची आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर 20 नोव्हेंबर रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली आहे. 2017च्या निवडणुकीत 12,28,606 इतकी मतदारांची संख्या होती. आता मतदारांची ही संख्या तब्बल 4,21,261 वाढली आहे. पालिकेनं दिलेल्या माहितीनुसार मतदारांची आत्ताची संख्या ही 16,49,867 एवढी झाली आहे. त्यानुसार 10 डिसेंबर रोजी अंतिम यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. असं असतानाच हरकती सूचनांची देखील या कालावधीत पाऊस पडल्याचं दिसून आलं. या यादीच्या गोळावरून मनसेच्या शिष्टमंडळानं पालिका निवडणूक कार्यालयात धडक देऊन जाब विचारला होता. त्यानंतर उद्धव सेनेचे माजी खासदार राजन विचारे यांनी देखील दुबार नावावरून पालिकेला धारेवर धरलं होतं. ठाणे महापालिकेनं जाहीर केलेल्या प्रारूप मतदार यादीवरून महाविकास आघाडीकडून आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. मतदार यादीतील घोळाबाबत सातत्यानं तक्रारी पुढे येऊ लागताच पालिका प्रशासनानं या यादीची तपासणी केली. यामध्ये पालिका हद्दीत 83,644 दुबार नावं असल्याचं समोर आलं असून त्याची यादीच पालिकेनं जाहीर केली आहे. दरम्यान या दुबार मतदारांना मतदानापासून रोखण्यासाठी पालिकेनं महत्त्वाची पावलं उचलली आहेत. या दुबार मतदारांची माहिती समाजमाध्यमांवर देण्यात आली आहे. तसंच एकाच ठिकाणी मतदार करू असं हमीपत्र दुबार नाव असलेल्या मतदारांकडून घेतलं जाणार आहे. यासाठी प्रभाग समिती कार्यालयामध्ये अशा हमीपत्राचे अर्ज ठेवले जाणार आहेत.